नमस्कार, मी महेंद्र बलदुडे. आज जरा वेगळ्या विषयाला आपण हात घालूयात, ते म्हणजे mpsc करणं खरंच आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासारखं आहे का? थोडासा वेगळा विषय आहे, पण विषय घेणं फार गरजेचं आहे. सध्या जर आपण इतिहासाच्या हिशोबाने जर विचार केला तर नालंदा विद्यापीठामध्ये जगभरातून लोक ज्ञान अर्पण करण्यासाठी, ज्ञानार्जन करण्यासाठी येतात किंवा येत होते. मात्र कालांतराने बराचसा काळ लोटून गेला. त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीत थोडंसं आपण पिछडीवर चालल्या गेलो. नंतर इंग्रजांचं राज्य आलं. इंग्रजांच्या राज्यानंतर शिक्षणाच्या प्रवाहामध्ये माझ्या मते आपण यायला लागलो. त्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे इथली गरिबी दूर करण्याचा, आपल्या पोटा पाण्याचा. त्याही पलीकडे आपण जागतिकीकरणाअंतर्गत आपण जगाच्या मुख्य प्रवाहामध्ये यायला लागलो. आणि आताच्या स्पर्धेच्या आधुनिक युगामध्ये आपण स्पर्धा परीक्षेमध्ये घुसायला लागलो आणि त्यात महाराष्ट्रामध्ये MPSCचं वारं इतकं वेगानं व्हायला लागलं की आताच्या घडीला मुलगा जन्मल्या जन्मल्या mpsc करणार आणि MPSCमध्ये राज्यसेवा करणार की कंबाईन करणार, इथपर्यंतचा हा प्रवास घडायला लागला. जर औरंगपुऱ्यासारखी गोष्ट असेल, औरंगाबादमधील, छत्रपती संभाजीनगरमधील, पुण्यामधील सदाशिव पेठ असो किंवा इतर जिल्ह्यामधील वेगवेगळे मुख्य ठिकाण असो, त्या ठिकाणी जर आपण सकाळी सकाळी फेरफटका मारला तर संपूर्ण विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आपल्या रस्त्यावर नाश्ता करताना, चहा करताना भेटतात. जर आपण 4च्या सुमारास गेलो, 5च्या सुमारास गेलो तर आपल्याला चहा घेताना किंवा नाश्ता इतर हे करताना आपल्याला विद्यार्थी भेटतील. मात्र ह्या विद्यार्थी ज्यावेळेस आपल्या दृष्टिक्षेपात पडतात किंवा या विद्यार्थ्यांबद्दल आपण आणखी जाणून घेतो, त्यावेळेस आपल्याला समजतं की काही नाही तर बरेच विद्यार्थी गेल्या 10 वर्षाच्या पेक्षाही जास्त काळापासून mpsc करतायत. खरं तर अभ्यास करणं किंवा एखादी पोस्ट घेणं हे ज्या त्या ज्या त्या अभ्यासानुसार किंवा कष्टानुसार घेतली पाहिजे किंवा कष्टानं मेहनतीनं घेतली पाहिजे. मात्र कुठेतरी याला सिस्टीम पण जबाबदार आहे का? कारण की कोरोनाच्या काळात लांबलेल्या परीक्षा, वेळेवर विविध विभागामध्ये बरेचसे रिक्त पदं आहेत, ते पदं न भरल्या जाणे, MPSC आणखीही आचारसंहिता उलटून गेली, मात्र तरी पण MPSCची ॲड न येणं, म्हणजे ह्या गोष्टी कुठेतरी विद्यार्थ्यांचं वय वाढतंय आणि हे विद्यार्थी कुठेतरी नैराश्याच्या छायेत लोटल्या जात आहेत. मात्र या गोष्टीला जेवढा विलंब लागतोय तेवढं त्यांचं वय निघत जातंय. वय निघत गेल्यानंतर घरच्यांच्या अपेक्षा, वाढतं वय, नैराश्य, मग लग्नाचा प्रश्न, मग संसाराचा प्रश्न, तो प्रश्न पुढचा आहे. पण या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी MPSCच्या नादात आपला विद्यार्थी हा आपलं करिअर पूर्णपणे वाया घालतोय का, हा प्रश्न तुम्हीच स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे आणि उत्तरही तुम्हीच दिलं पाहिजे. कोणत्याही गोष्ट करण्याचा एक काळ असतो, लग्न करण्याचा एक काळ असतो, शालेय शिक्षण घेण्याचा एक काळ असतो, कमाईचा एक काळ असतो. तसाच MPSC post holden घेण्याचा किंवा MPSC crack करण्याचा हा देखील एखादा काळ असू शकतो का आणि तो असायला पाहिजे का, हा प्रत्येकानं आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने, स्पर्धकाने हा स्वतःच्या मनाला विचारायला पाहिजे.